क्रॅब मीट आहे आणि हा एक फोम आहे. सो तुम्ही ज्यावेळी तो सूप एकत्र पिता त्यावेळी तुम्हाला फ्लेवर, टेक्स्चर आणि एक वेगळ्या पद्धतीचा सूप प्यायल्याचा अनुभव येतो.
ओके,
तर थाळी जी आहे आपल्या क्युझिनला रिप्रेझेंट करते, ज्यामध्ये तुम्हाला स्टार्टर, राईस, वेगवेगळ्या करी, सोलकडी, चॉईस ऑफ ब्रेड, चपाती, भाकरी, वडे हे मिळतात.
बरोबर.
सो एक मी तुम्हाला थाळी देतो आहे, जी आपली लेगसी थाळी म्हणून आहे.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना? असेल मित्र, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आम्ही सगळे भावंड आणि भाचे कंपनी मिळून आज चाललो होतो एका रेस्टॉरंटला भेट द्यायला, जे आहे मराठी माणसाचंच. गेल्या वेळेला तुम्ही नवचैतन्याचा व्हिडिओ बघितलेला आणि त्यांचंच हे Coast & Bloom जे आहे दादरमध्ये कोहिनूर स्क्वेअरमध्ये. आज आपण त्या रेस्टॉरंटला भेट देणार आहोत आणि बघूया तिथे जाऊन आपण काय काय खाणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चलो, सो कोहिनूर स्क्वेअर आहे, सेकंड फ्लोअरला Coast & Bloom. इथून एंटर करायचं आहे. आधी आलेलात कधी या रेस्टॉरंटला?
नाही.
मालवणी माणसाचं रेस्टॉरंट दाखवतो तुम्हाला मुंबईतलं. चलो. हे हाय मित्र, पुन्हा एकदा स्वागत आहे Malvani life युट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
नवचैतन्याचे सगळे आपण मेन्यू ट्राय केले, सुपर्ब, लोकांपर्यंत नक्कीच पोचले असतील.
नक्कीच.
आणि आज आपण आलो आहोत ते कोस्ट अँड ब्लूममध्ये. सो काय आहे coast and bloom?
Okay, so जसं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की 1993पासून चैतन्याचा प्रवास चालू झाला. प्रत्येक वेळी काही ना काहीतरी नवीन करायचं. सो चैतन्य दादर, चैतन्य Malvan, authentic Malvani cuisine, नवचैतन्य थोडं मालवणीबरोबर थोडं तंदूर आणि थोडं स्पेशियस. सो कोस्ट अँड ब्लूममध्ये आम्हाला अजून एक उंची गाठायची होती, जिकडे लोक आपलं क्युझिन, आपलं मालवणी क्युझिन, त्याचबरोबर अजून काही वेगळं फ्युजन क्युझिन एन्जॉय करू शकतात एका अपलिफ्टेड ॲम्बियन्समध्ये. म्हणजे आपलं क्युझिन नेहमी खानावळीपुरतं न राहता एका हे छान एक डायनिंग म्हणून, एक ओकेजनल डायनिंग म्हणून सर्व करता आलं पाहिजे ह्याच उद्देशाने, आणि ते सगळ्यांसाठी असलं पाहिजे ह्याच उद्देशाने आम्ही कोस्ट अँड ब्लूमची स्थापना केली, जिकडे आपल्याकडे फ्युजन डिशेसपासून ट्रेडिशनल थाळीपर्यंत आम्ही सर्व काही सर्व करतो. आणि यस, एक प्रयत्न आहे की आपल्या क्युझिनला थोडं अपलिफ्ट करायचा.
Thank you. So मित्र, मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही मेन्यू कार्ड तर बाजूलाच ठेवलेलं आहे, जे तू सजेस्ट करशील तेच आपण टेस्ट करणार आहोत.
नक्की.
सो नवीन डिश बघतोय आम्ही या सगळ्या गोष्टी काय आहे.
सो आता आपण सूपमध्ये आहे, क्रॅब ड्रॉप सूप आहे.
Okay
so crab drop soup म्हणजे मस्त एक क्रॅबचा ब्रॉथ आहे गरम गरम.
ओके
ओके, क्रॅब मीट आहे आणि हा एक फोम आहे. सो तुम्ही ज्यावेळी तो सूप एकत्र पिता त्यावेळी तुम्हाला फ्लेवर, टेक्स्चर आणि एक वेगळ्या पद्धतीचा सूप प्यायलाचा अनुभव येतो.
okay
फ्लेवर्स खूप जास्त सिम्पल आहेत.
okay
okay, उगाच जास्त त्याच्यात वेगवेगळे कॉन्डिमेंट्स वगैरे काहीच नाही घातले, फक्त क्रॅबचा छान स्टॉक आहे, फक्त सर्व वेगळ्या पद्धतीने केलं आहे.
okay
आणि this is one of the top selling dish of Coast and Bloom. Okay, and these are the mocktails. आता मॉकटेल्समध्ये आपल्याकडे आहे पॅन्डा पॅन्डा, त्याच्यानंतर नेव्ही पंच, फोरकोस आणि रतांबा. रतांबा म्हणजे सगळ्यांना माहिती आहे कोकम. सो मालवणी भाषेत रतांबा म्हणतो आम्ही त्याला. सो ते कोकमचं आपण ड्रिंक बनवल्याचे एक स्लशी ड्रिंक आहे.
नक्कीच.
छान कोकम, क्रॅनबेरी ज्यूस आणि चटपटीत बनवायला थोडंसं त्याच्यात काळं मीठ आणि चाट मसाला आणि खूप सारा बर्फ घालून ते ब्लेंड केलेलं आहे. सो पिताना जो थंड आणि जो कोकमचा एक छान स्वीट सार एक फ्लेवर येतो तो ह्याच्यात येतो.
सो सूप बरोबर आपल्याला पाव सर्व केलाय. जनरली आपण जेव्हा चिकन बनवतो घरी तेव्हा आपण आपलं मालवणी वाटप टाकतो. ते वाटप टाकण्या अगोदर हा बंगा असतो आणि तोच आपल्याला सूप म्हणून सर्व केलेला आहे आणि आपणही घरी तो सूप म्हणूनच घेतो आणि त्याच्याबरोबर हा पाव. सो मित्र, आपला मॉकटेल्स आणि सूप झालेले आहेत.
सो नक्की.
पुढे काय सांगशील?
ओके, सो ज्यावेळी आपल्या मेन्यू डिझाईन करताना आपल्या क्युझिनचा ज्यावेळी विचार करत होतो त्यावेळी आपल्याकडे ॲपिटायझर्स हे खूप कमी आहेत, स्टार्टर्स खूप कमी आहेत. सो आम्ही असं केलं की ओके, आपण आपले स्टार्टर काही ना काहीतरी फ्युजन करू शकतो. सो लोक स्टार्ट करताना काहीतरी वेगळ्या ह्याने चालू करू शकतात. सो मी तुम्हाला काही क्लासिक आणि काही फ्युजन डिशेस देतो आहे. सगळ्यात पहिले आहे कोकोनट चिली आहे. So tender coconut chilli. So ही इन्स्पायर्ड आहे गोवन क्युझिनवरून. सो गोवन क्युझिनमध्ये शहाळ्याची ती लोकं बुर्जी स्टाईल चिली बनवतात की ज्याच्यात डिफरंट टाईप्स ऑफ मिरच्या, टोमॅटो घालून. पण ती डिश आम्ही इकडे थोडी ओरिएंटल स्टाईलमध्ये करतो. सो कोकोनट तेच आहे, काही चिलीज सेम आहेत, पण थोडं ओरिएंटल स्टाईलमध्ये करतो. सो कोकोनट चिली, कारण चिली चिकन, पनीर चिली ही सगळ्यांचीच फेवरेट असते. सो व्हेजिटेरियन लोकांना पनीर सोडून काही ना काहीतरी एक छान ऑप्शन्स क्रिएट व्हावा म्हणून ती कोकोनट चिली इन्व्हेंट केली आहे. आणि ती पर्सनली माझी एक फेवरेट डिश आहे आणि बऱ्याच लोकांची पण फेवरेट आहे. म्हणजे ज्याला नॉनव्हेज जरी खायचं असतं तरी तो म्हणतो एक मला कोकोनट चिली पाहिजे आहे. दुसरं आहे बोंबील टेम्पुरा. सो टेम्पुरा हा मोस्टली जॅपनीज क्युझिनवरून येतो, पण ते प्रॉन्समध्ये बनवतात, प्रॉन्स किंवा व्हेजिटेबल टेम्पुरा. पण इकडे आपण ट्राय केला आहे सगळ्यांचा favourite bombil. So may be नवचैतन्याला आपण बोंबील फ्राय केला ट्राय, इथे आपण बोंबील टेम्पुरा. सो ती टेम्पुरा कुकिंग टेक्निक जॅपनीजची, पण आपण फिश यूज केला आहे तो बोंबील. So it's a very simple crispy deep fried हे की जिकडे बोंबीलचा तुम्ही फ्लेशी टेक्स्चर आणि टेम्पुराचं क्रंची टेक्स्चर ह्याचं एक छान अमालगमेशन झालं आहे. त्याच्यानंतर मी क्लासिक एक prawns fried, Malvani prawns fried जे सगळ्यांना आवडतात, पण इकडे थोडं सर्विंग छान केलं. त्याच्याबरोबर आपण दोन सालसा देतो. एक जो आहे ते ग्रीन कोकोनट, ऑरेंज कोकोनट चटणी जी तिरफळाची चटणी आहे, आणि दुसरं आहे जे मँगो सालसा आहे. सो ह्याच्याबरोबर आपण ते पेअर केलं आहे. सो सगळ्यांची फेवरेट. आणि अजून एक मी तुम्हाला देतो आहे तंजावर पिकल्ड सुरमई. सो तंजावर हे घराणं आहे आणि त्यांचं एक क्युझिन आहे, म्हणजे Malvan मध्ये सुद्धा एक लेडी आहे ती त्या घराण्यातली आहे. ओके, सो त्यांच्याबरोबर बोलत असताना आम्हाला एक आलं की त्यांच्याकडे पिकल किंवा अशा सार डिश खूप जास्त त्या क्युझिनमध्ये वापरला जायचा, कारण तंजावर घराणं हे एक्सप्लोरेशनच्या बाबतीत खूप फॉरवर्ड होतं, जे फूडच्या बाबतीत. सो आम्ही मिरचीचं हिरवं पिकल जे थोडंसं चटपटीत असतं त्याचा एक सॉस बनवला आहे आणि ते सुरमईबरोबर आम्ही टॉस करून ते देतो. सो ती खूप छान अशी सार सॉल्टी डिश आहे, पण परफेक्ट फॉर अ ॲपिटायझर किंवा परफेक्ट डिश एका बिअरबरोबर पेअर करायला परफेक्ट डिश आहे. सो हे चार आपण आज स्टार्टर घेतो आहे. सो काही फ्युजन आहे आणि काही ओल्ड क्लासिक आहे.
Thank you.
कसं आहे?
Flavors are,
अरे मराठीत बोल, <laughs> चॅनल माझं.
अरे आता now we are in such a good ambience, so we should speak in
अरे हो, पण चॅनल माझं मराठी आहे ना. <laughs> एक नंबर.
एक नंबर.
कसं आहे?
मस्त आहे, एकदम टेस्टी आहे.
आवडलं?
इंटरेस्टिंग एकदम.
मला बोलायचं ना, मी खातोय.
बोलायचं नाही, मला खायचं आहे. <laughs> जरा जोरात बोललं तर तुम्हाला कळेल व्हिडिओमध्ये, कारण आजूबाजूचा आवाज आहे. येस, सो मस्ट ट्राय. या सगळ्या गोष्टी नक्की इथे आल्यानंतर ट्राय करा तुम्ही. सुपर टेस्ट ना. सगळ्या गोष्टी ह्या आपल्या रोजच्याच आहारातल्या आहेत, पण त्या अशा रीतीने प्रेझेंट केलेल्या आहेत किंवा बनवलेल्या आहेत. Too good. रोज बोंबील खातो, पण या बोंबलाची टेस्टच वेगळी आहे. नाईस. आणि सुरमईचं हे जे पोटलं आहे, आता मला त्यांची नावं पण घेता येत नाही, पण मस्ट ट्राय. आणि ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कारण हेच आहे की इथे आल्यानंतर काय खाल किंवा काय ट्राय कराल. Must try, super. तुला वाटतंय का रे शहाळाची चिली?
नाही ना, काय
ॲब्सोल्यूट वेगळं काहीतरी वाटतंय. शहाळ आहे, जबरदस्त आहे ना टेस्ट?
जबरदस्त.
एकदम चिल्ली सारखे, चिकन चिल्ली सारखी, बट व्हेज. काहीतरी युनिक आहे.
येस, I hope सगळ्यांना ॲपिटायझर्स आवडले. ग्रेट.
खूप
सो आपण मेन कोर्समध्ये आपण दोन छान, एक आमचं इनोव्हेशन जे आहे किंवा थोडं एक वर्ल्ड क्युझिनमधली एक डिश आणि आपली क्लासिक थाळी. आणि इंडियन क्युझिन माझ्या मते स्टार्टर, मेन कोर्स असं वेगवेगळं नाही जाऊ शकत, तर थाळी जी आहे आपल्या क्युझिनला रिप्रेझेंट करते, ज्यामध्ये तुम्हाला स्टार्टर, राईस, वेगवेगळ्या करी, सोलकडी, चॉईस ऑफ ब्रेड, चपाती, भाकरी, वडे हे मिळतं आहे.
बरोबर.
सो एक मी तुम्हाला थाळी देतो आहे, जी आपली लेगसी थाळी म्हणून आहे, जी चैतन्याच्या थाळ्या आहेत. सो सगळ्या रेस्टॉरंटला आमच्या तुम्हाला ह्या थाळ्या मिळणार आहेत, चैतन्य असून दे, नवचैतन्य असून दे किंवा कोस्ट अँड ब्लूममध्ये असून दे. So we have called it Chaitanya legacy thali. So त्याच्यामध्ये आपण एक क्लासिक चिकन, संडे चिकन थाळी मी मुद्दाम आम्ही त्याला नाव दिलं आहे, कारण मोस्टली आपल्याकडे बेस जो गावाला असतो चिकनचा हा मोस्टली संडेला असतो, रविवारचा असतो, म्हणून आपण त्याला संडे चिकन थाळी असं नाव दिलेलं आहे, ती देतो.
संडेलाच.
आणि त्याच्यानंतर एक one of my favourite Sri Lankan crab curry देतो आहे. So Sri Lankan crab curry coconut base, कारण सगळ्या कोस्टल एरियामध्ये कोकोनट हा खूप इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट आहे.
बरोबर.
आणि कोकोनट, त्याच्यानंतर फ्रेश फ्रेश हळद, सो फ्रेश हळद, कोकोनट आणि बडीशेप ह्याचा वापर करून ही आपण एक क्रॅब करी बनवली आहे. ही खूप छान, जशी आपली माशाची आमटी असते तशीच ही खूप जास्त कम्फर्टिंग, मऊ भाताबरोबर खायला खूप सुंदर लागते. आणि त्याच्यात डिशेल म्हणजे बोनलेस क्रॅब आहे.
नक्कीच.
सो डोक्याला अजिबात टेन्शन नाही आहे.
ओके,
<laughs>
नक्कीच, thank you. तर आपल्याबरोबर आता मेन कोर्ससाठी स्पेशल गेस्ट आले आहेत.
नमस्कार.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. युतीचे शिल्पकार.
येस, इथेच आहे. खूप छान. माय मारो पण मावशी जगो, आमची मावशी आलेली आहे. सो स्वागत आहे तुझं. मेन कोर्ससाठी झाली आहेस, नक्की ट्राय कर. तर मेन कोर्सला आहे ही चिकन लेगसी थाळी, ज्याच्यामध्ये वडे आहेत, चिकन सुका आहे, आपलं चिकन ग्रेव्ही आहे, रस्सा चिकन आहे, सोलकढी आणि हे लिव्हर म्हणजे आपली कलेजी. येस, कलेजी. Then Sri Lankan crab curry, mutton सुक्का, चलो आणि rice. Siai crab curry like Thai curry आहे ना, अमेझिंग आहे, amazing amazing with jasmine rice.
Amazing आहे एकदम amazing.
कसं वाटलं स्वरूप? बेस्ट. सो कसं वाटलं मावशी?
एकदम छान. घरी जेवल्यासारखं वाटलं.
<laughs> मग हॉटेलमध्ये का आली? <laughs> या अम्बियन्समध्ये घरचं जेवण मिळालं तुला.
एकदम सुंदर. हम्म.
<laughs> येस, नक्कीच. तर चैतन्याची जी लेगसी थाळी आहे ती देखील इथे उपलब्ध आहे. थाळी म्हटलं की हा आपल्याला एक आपलं पण वाटतं थाळी म्हटलं. या ॲम्बियन्समध्ये थाळी खाण्याची मजाच वेगळी आहे. सो फिश थाळी असेल, चिकन थाळी असेल, कोळंबी थाळी असेल, ते देखील अवेलेबल आहे Coast & Bloom मध्ये. आणि हे जे आपण आज जे मेन्यू दाखवले ते पण देखील नक्की ट्राय करा. सो तुडुंब जेवल्यानंतर आता आपण वळूया डेझर्टकडे. पुरण फायलो पार्सल आणि उकडीचे मोदक. सो धमाल. आणि या सगळ्या गोष्टी आपल्या रोजच्या आहारातल्या आहेत, पण त्या प्रेझेंट एवढ्या सुंदर पद्धतीने केलेल्या आहेत. सो नक्की इथे आल्यानंतर ट्राय करा. Final review
Amazing food, भारी, एकदम मस्त.
काय म्हण सांगशील?
मस्त, सगळं मस्त.
याच्या तर अंगावर आलंय.
खातो आता, थांब.
मावशी बिझी आहे. काय देशील रिव्ह्यू?
Palatable, superb,
मराठीत मराठीत दे रिव्ह्यू, चॅनल मराठी आहे.
अप्रतिम, रुचकर. अजून कुठला शब्द असतोय तो उत्तम, सर्वोत्तम,
उत्तम. आणि लास्ट जी डिश आली डेझर्ट मधली, ऑसम आहे. मस्ट ट्राय, मस्ट ट्राय, नक्की ट्राय.
जबरदस्त.
तर मस्त कुटुंब जेवण झालंय विथ खूप छान ॲम्बियन्स, खूप धमाल आली आणि आम्ही सगळ्यांनीच एन्जॉय केलं. तुम्ही देखील इथे आल्यानंतर या सगळ्या गोष्टी एन्जॉय करा. नक्की भेट द्या. कोहिनूर स्क्वेअरमध्ये हे Coast & Bloom रेस्टॉरंट आहे. सो तुम्ही स्वतः या आणि या सगळ्या गोष्टी अनुभवा. आपलीशी वाटणारी थाळी देखील या ॲम्बियन्समध्ये तुमच्यासाठी अवेलेबल आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.